ए माऊली उठ.
हिला उशीर झाला गड्या, उजाडलं. आवरावं लागणार आता, कॉलेजला जायला लागेल. जायला रोजची कॉलेजची कटकट.
या. काय कोंबड्याने घाण केली ग बाया, लय घाण करतात हं ह्या कोंबड्या. हो चला चहा घ्या.
जगूचा फोन आलता का ग?
हो आलता ना, येतो म्हणलं संध्याकाळी.
माऊलीच्या शाळेत जाऊन यावं वाटतंय एकदा मास्तरकडून.
हा लेकाची लय काळजी ना तुम्हाला. हे माऊली बाळ नाश्ता करून जा ना एवढा.
ए आई, एक तर मला झाला शाळेत जायला उशीर, परत वरून नाश्ता करून जा. इतके दिवस झालं तुला म्हणतोय दादाला सांग मला एखादी गाडी घेऊन दे, गाडी घेऊन दे. आता बस पण गेली असं ना, तुम्ही कशाने जाणार शाळेत? चाललो मी, नको मला नाही.
आईला आता ह्यो गाण्या बघावं लागेल गेलाय का हाय. आईला गाण्या शाळेत चालला का जत्राला चालला?
का रे?
अरे हे काय घातलंय?
अरे ते आईने धुतलंच नाही. मावल्या दहावीतलेच बाजी मारली, बारावीत काय इंटरेस्ट नाही काय?
अरे भावा, आपण अभ्यास करू नाही करू आपले मार्क फिक्स असते तर.
कसं काय? तू जरा बदलल्यावर नाही काय वाटत?
अरे माझ्या भावा, मोठे झालो आपण आता. आता आपण काय बारकाली पोर आहे का?
हं?
त्याला तर कॉलेज जीवन म्हणतात.
म्हणजे?
अरे आता मी दादाकडनं बुलेट गाडी घेतो आपल्याला. आपण आता त्या डुग्ग्यात नाही जायचंय, बुलेटवर जायचं, असं ढ्या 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 करीत. गाण्या सगळी पोरं तर हिथंच आहे इथं. एस टी गेली नाही वाटतं अजून.
एसटीचे नाही ती डुग्याची तर.
ही भिव्या इथं आपण ह्याच्यात आहे, मजा घेऊ हा जराशी.
गपई.
थांब थांब.
अरे मावल्या तुला म्हणलं होतं का नको त्या नादी लागू, तुला कळतच नाही का. एखाद्या दिवस त्याच्यामुळे कॉलेज बंद होत असतं माझं.
नाही का चल तू. ए, त्याला काय एवढं. पळ पळ लवकर, ती डुगं चाललं का आडीव हात कर त्याला, थांब म्हणाव.
थांब.
ए, ए, काय किती वाजले? उशीर झाला. आणि केस वगैरे ही जरा कापून घेत जा ना. हा, समजलं का? आणि टाइम आले यायचं आणि केस कापायची काय.
हो सर.
या चला.
मॅगमी सर.
या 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 बसा. आज आपल्याला एक धडा शिकायचा आहे. धड्याचं नाव मी वरती लिहितो, basic principles of organic chemistry. आता आपल्या सर्वांना माहितच आहे, केमिस्ट्री म्हणलं आणि त्यातल्या त्यात ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हणलं की कार्बनचे कंपाऊंड आलेच. आता सगळ्यात सुरुवातीचा प्रश्न मी विचारतो की कार्बन ॲटमची व्हॅलन्सी किती असते रे बाळ तू सांग? चार. चार व्हॅलन्सी असते. शाबास, बस खाली. कार्बन ॲटमची व्हॅलन्सी किती असते? चार. आता बघा, याच कार्बन ॲटमची इयत्ता दहावी पर्यंत झालेली आपण एक रिएक्शन बघू. आता त्या रिएक्शन मध्ये कार्बन प्लस आपण असं काय घेतो की जेणेकरून आपल्याला काय मिळतो? Carbon dioxide. मग मला सांगायचंय, कार्बन डायऑक्साइड मिळवण्यासाठी आपण काय घेतो रे बाळा? उभा.
अरे मला काय असता, दहावी शहाण्णव टक्के घेतलेत मी.
अय शहाण्णव, बस.
आला बे बाळा, चहा करू का तू?
कर काय बी.
आई, दादा कधी येणार आहे ग?
कारण आज लय दादाची आठवण येते.
आई, तुला तर माहिती आहे ना मला कॉलेजला जायला किती त्रास होतो. तुला म्हणते दादाला मला एखादी गाडी घेऊन द्यायची सांग, तर तू बी सांगत नाही.
अरे आपलं घर एकट्या जगूच्या जीवावर चालतंय. बरं आहे एस टीच प्रवास.
बरं बघू.
घाबरं एक ना ऐकतच नाही.
धन्यवाद बाबा. हा
आला घरी जगू?
आलो.
चहा आणू का?
कर काळाच कर.
तू काय जाती आजीकडे? इकडे ना आजीकडे.
कधी आणार जगू?
आता चालू आहे.
कुठं होती ड्युटी?
होती. मग मावल्या कसं काय चालला अभ्यास?
चांगला चाललाय.
पहिल्यासारखा चाललाय ना? चालून द्यायचं बघ, अभ्यास कर.
हो ना.
हा चांगला अभ्यास करायचा बरं का.
बसा तुम्ही तोवर बोलत, मी जेवायला वाढते.
आई बाजरी भाकरी.
हा बाबा, केली ना बाजरीची भाकर.
भाकरच केली.
मावल्या, अभ्यास कर बरं का चांगला.
हो दादा.
हा, परत पहिला नंबर यायला पाहिजे बघ.
हो, पहिलाच नंबर आहे.
हा हा, काय अडचण आली तर मला सांग बरं का.
हो.
कसली बी अडचण येऊ दे बघ, मला सांगायचं. हम्म?
अरे जगू, आपल्या वरल्या हिरीवरली मोटर बिघडली.
मोटर बिघड.
हा.
बर, बघू बघू.
चला की जेवायला, ताट केलं.
हा? बर बर बर, आलो आलो. ए चल बरं जेवायला, लय भूक लागली मला बी.
होय रे जगू, माऊली कॉलेजला जायला गाडी मागतोय.
कशाला? आपलं इस्टीन बरं आहे. हम्म इस्टीन गेलं म्हणजे कसं काळजी राहत नाही. हम्म हो रे मावल्या.
बघू एखादी जुनी पाणी दहा पंधरा हजाराची. हां.
हो, मी काय बाकीच्या पोरांसारखा आहे का? दहावीत पहिला नंबर आणलाय मी.
बर ठीक आहे, घेऊ एखादी होंडाची आपण. होय.
दादा, घेऊन द्यायची तर चांगलीच घेणार. बुलेट पाहिजे मला.
बुलेट? अरे त्यात होंडाच्या तीन चार गाड्या आहेत.
नाही, मला बुलेटच पाहिजे.
अरे एवढे पैसे नाहीत आपल्याकडं.
करू काहीतरी.
देवा, काय रे नशीब आपलं. आत्ताच कुठं घराचं कर्ज फिटलं होतं, दोन पाच रुपये शिल्लक ठेवली होती, पण काय मावल्याच्या हट्टापुढं काय केलं नाही आणि आईला नाराज करता येणार. काय कसं होईल ते होय बाबा. आई येतो का मी?
दादा चालला होय?
हा निघालो. हा
आता परत कधी येणार आहे?
येते गुरुवारी.
गाडी कधी आणशील?
अरे गाडीत आणायला चाललोय. हा आणि खेळू नको बघ, अभ्यास कर.
हो. नाही नाही, गाडी आण बर का.
हा हा आणतो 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 आणतो.
अरे दादा कधी आणली गाडी?
<laughs> अरे रात्री झाली, रात्री झाली.
लय भारी यार.
हा कस काय वाटली सरप्राईज?
ए लय भारी यार, लय भारी यार दादा.
एकच नंबर दादा, thank you यार.
कस काय कोरी कर करीत?
लय भारी यार दादा.
हा, पण अभ्यास करायचा बरं का.
हा हा अभ्यास करणार ना दादा.
हा, चांगली जपून वापर.
अरे जीव आहे आता दादा ह्यो माझा, हिला लय जपून वापरणार मी आता.
हा, हळू चालवतो जरा.
हो हो दादा, thank you बरं का दादा परत एकदा.
हा हा, लय पळवायचे नाही बघ.
नाही नाही नाही.
बरं ऐक, मला ड्युटीला उशीर होतोय.
हा
हा, पूजा पिजा करून घ्या.
बरे.
हा, आणि जपून जा, लय जोरात चाल नको.
हो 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 हो.
आणि मित्राच्या हातात देऊ हा कोणाच्या, बरं का?
नाही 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 कोणाचे नाही देणार, नाही नाही.
हा माऊल्या, चल निघतो बघ मी.
हा दादा. हो हो.
हा, आणि गाडी सांभाळून वापर बरं का, लय पळू नको.
हा हा. नाही नाही.
हा, जा, अभ्यास कर बरं का.
बरं बरं, thank you बरं का दादा.
हा, काय नाही काय नाही.
जाळतोच आता एका एकाची. अरे पेपरला उशीर झाला असेल.
तुझ्यामुळे उशीर होतो मला.
ए माऊल्या, अरे परीक्षा झाली, निकाल काय? अरे निकालाच भाऊ टेन्शन नाही घ्यायचं, आपले मार्क ठरलेले असतात, आपलं फिक्स एक नंबर असतं.
ए मावल्या.
काय आणलं पिशवीत?
काय नाही, आईने साखर सांगितली.
हम्म. लक्षात बिक्षात आहे का नाही?
काय
निकाल आहे आपला आज.
निकाल आहे? अरे आज तर मग पार्टी बसावं लागतंय आज.
तोंड बघ आरशात, पैसे लागतात पैसे.
पैसे बरं थांब, आलो मी पाच मिनिटात घरी येऊन.
हा बरं ये, मी बी येतो शर्ट बदलून.
बस बरं, आलो लगेच.
बाय.
चल ना भावा, चल ना.
ते किशा कुठं चालला? तुम्हाला काय, तुम्ही हवा करता, आम्ही हाय गाडीन पोर आमचं.
चाललं भावा. अरे रोजच काय गाडी पुरं, चल की आज हवा करायला.
चल बस बस अरे बस.
बस चल, तुला काय करायचं, तू बसला का?
अरे बरं
हा
अरे
चला या, आईश करायची आज, बिंदास बसायचं, टेन्शन नाही, निवांत कार्यक्रम. बसा.
पोरांना हे काय बरोबर नाही दिसत राव.
आईला भावा, कॉलेज संपलं आता. आता आपलं वय मोठं झालं, आपण आता कॉलेजची पोरं राहिलो नाही तर. तू तर काय टेन्शन घेतो यार, तू तर आमच्यापेक्षा अगोदरच मोठा आहे ना.
काय लागा मावलं, मला बरोबर वाटत नाही लागा.
आईला काय ना, तू पण काय यार, सांग काय पाहिजे ते. वेटर. आणि अजून भैया दोन पापड.
आणि दोन थम्सअप पण.
आईला भावा, आता काय आपण बारीक पोरं राहिलोत का? संपलं ना कॉलेज, आता आयुष करायचे दिवस आले ते. आता कवर कॉलेज कधी कवर पोरं पोरं, आपण बारीक नाहीत आता. काय काय नाही.
माऊल्या, दहावीत जसा नंबर आहे तसा यंदा तुझा बारावीत बी नंबरच आहे बा.
अरे भावा, आपला नंबर फिक्स ठरलेला असतो. आपण अभ्यास करू नाही करू, आपले मार्क फिक्स असतात, नंबर एकच. आपण जाताना बिंदास पेढे घेऊन जायचे.
पेढे नाही, चांगले पेढे घेऊन जायचे.
हा. अरे मी काय रॉंग आहे काय? अरे मीच चालणार गाडी, तू बस माग, चल बस माग. माऊल्या थांब, तू बसला काय गाड्या माग वड गाडी.
अरे आई, मावल्याचा निकाल लागला की.
पहिला नंबर आलाय का?
अरे पहिला नंबर नाही, नापास झाला तो, नापास.
अरे देवा.
हो? हो दादा, मावल्याचा ऍक्सिडेंट झालाय. काय? कुठं? शिवर फाट्यावर झालाय तिकडं. अरे तो नापास झालाय, पण आता त्याचा ऍक्सिडेंट झाला आई. हा घे तुझ्या बुलेटचा फेड. पेशंट कुठे? हो, ऍक्सिडेंट पेशंट पाच नंबर. अरे मावल्या, काय झालं मावल्या? अरे काय केलं माऊली? डॉक्टर कसं व्यवस्थित आहे ना?
हो, थोडंसं काळजी करण्यासारखं कारण काही नाही, थोडंसं फ्रॅक्चर आहे पायाला. उद्या आपण सकाळी सात वाजता ऑपरेशन करू. हं?
लई नाही ना डॉक्टर काही?
नाही नाही, जास्त नाही, सिरियस आहे थोडंसं, पण काळजी करण्यासारखं काही नाही.
बरं डॉक्टर.
ऑपरेशनमध्ये क्लिअर होऊन जाईल सगळं. उद्या सकाळी आपण घेऊ केस. ठीक आहे, चला येऊ.
हो हो. अरे मावल्या, अरे काय केलं मावल्या?
सॉरी दादा, खरंच मी खूप चुकलो आहे. दहावीत पहिला नंबर आला या अहंकाराने मी तुझ्याकडे हमेशा हट्ट करत राहिलो. आईपाशी हट्ट करून गाडी घेतली. या सर्व नको त्या वाईट गोष्टींकडे लक्ष गेल्यामुळे अभ्यास पण कमी झाला. खरंच मला आज मी केलेल्या चुकीची सजा मिळाली असं वाटतंय. शेवटी आपलेच आपले असतात, स्वार्थी तर कधीच पळून जातात. माफी मागतो सर्वांची दादा, यापुढे स्वतःला पुन्हा पहिल्यासारखं बदलेल.